नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi वात्रटिका आणि कविता. काल हायकोर्टानं लाडकी बहीण या योजनेच्या विरोधात दाखल झालेली याचिका फेटाळली आणि तोच विषय नेमका मी आज घेतलेला आहे. यापूर्वीही मी याच्यावर एक काव्य केलं होतं आणि त्यावेळेस भाकीत केलं होतं की भारतामध्ये न्यायदेवता अजून जागी आहे आणि त्याच्यामुळं नक्कीच या योजनेला स्थगिती मिळणार नाही. काही असंतुष्ट आत्मे याच्या पाठीमागं दडलेले आहेत आणि ह्या योजनेला विरोध जाणून बुजून करत आहेत. मागं बघा तुम्ही, मागं एक विषय होता की संविधान धोक्यात आलंय आणि लोकशाहीची हत्या झाली आहे. लोकशाही शिल्लकच नाही भारतामध्ये आणि संविधान आता धोक्यात आलंय की पुढचा नंबर संविधानाचा आहे, हत्येचा, असं अपप्रचार सुरू होता. आता त्याचा विषय तरी निघतोय का? आता विषय नाही. आता कोणता विषय चालू माहिती आहे तुम्हाला? आता विषय चालू आहे लाडकी बहीण योजना. ही योजना फक्त दोन महिन्यासाठी आहे. दोन महिन्यानंतर बंद होणार आहे हे सगळं. म्हणजे ते आल्यानंतर आम्ही बंद करणार असं असू शकतं कदाचित. परंतु माझं असं म्हणणं आहे की दोन महिनेच आहे ना, ठीक आहे, तीन हजार तर मिळू द्या. अहो, खूप पारतंत्र्यात आहेत काही स्त्रिया, काय सांगावं, एक एक रुपयाला मोतालेत बिचाऱ्या. दिवसभर कष्टात जातो दिवस आणि जी कमाई केलेली आहे, मोलमजुरी केली आहे, ती सुद्धा घरच्याच्या स्वाधीन करावी लागते आणि तिला काही गरज पडली तर मागून घ्यावं लागतं. मग तेवढंच तिच्या खात्यात गेले तर कुठं बिघडायले तुमचं? हां, एवढा जळफळाट कशामुळं? आणि म्हणून मी आज पुन्हा एकदा हा विषय निवडलेला आहे की मी जे भाकीत केलं होतं ते खरं झालं, अगदी खरं झालं. मग आता हे काय म्हणणार, म्हणतील का नाही मला माहीत नाही, पण काय म्हणणार आता हे कोर्ट मॅनेज केलं. कारण पहिली सवय आहे आम्हाला ऐकून घेण्याची, आता सवय लागली की ई व्ही एम मशीनमध्ये घोळ झाला, संविधान धोक्यात आलं, लोकशाहीची हत्या झाली, हे ठरलेले मुद्दे झालेत. ते ऐकू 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 आता कंटाळा आलाय. आता टरबुजा ऐकू ऐकू कंटाळा आलाय. आता नवीन शब्द निघाला एक कोणता तरी, तोही ऐकून कंटाळा येऊ लागलेला आहे. हे असं असं तेच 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 चालू आहे. आणि याच्यामुळं मी पुन्हा एकदा त्या असंतुष्ट भावांना ऐकवायलो माझी कविता. ऐका.
कवितेचं नाव आहे आता भाऊ म्हणेल कोर्टाला मॅनेज केलं. आता भाऊ म्हणेल कोर्टाला मॅनेज केलं. शासनाच्या विकास कामात हस्तक्षेप करणं टाळलं आहे. शासनाच्या विकास कामात हस्तक्षेप करणं टाळलं आहे आणि बहिणी विरोधातलं भावाचं कुभांड हायकोर्टानं फेटाळलं आहे. कुभांडच नाही तर काय. खरं म्हणजे कोर्टात जाणं हेच पोरकटपणाचं वाटलं होतं. खरं म्हणजे कोर्टात जाणं हेच पोरकटपणाचं वाटलं होतं आणि जणू काही यांच्याच घरचं धन सगळ्या बहिणींनी लुटलं होतं, जणू खिशातलेच देईल इथे. सावत्र भावाची राजकारणी खेळी कोर्टापुढे मात्र फसली आहे. सावत्र भावाची राजकारणी खेळी कोर्टापुढे मात्र फसली आहे आणि बहिणीचा शाप लागल्यामुळेच अशी चपराक बसली आहे. अहो, विनाकारण एखाद्याला एखाद्या निष्पाप व्यक्तीला त्रास देणं किंवा संबंध नसताना काहीतरी कुधांड करणं हे नाही जमत हो. जास्त दिवस नाही टिकत हे. होतं त्याचं आकर्षण थोडंसं होईल, परंतु सत्य लगेच बाहेर येतं. ई व्ही एम मध्ये घोळ आहे म्हणणारे संविधान धोक्यात आलं म्हणतील. ई व्ही एम मध्ये घोळ आहे म्हणणारे पुन्हा संविधान धोक्यात आलं म्हणतील आणि लाडक्या बहिणीच्या बाबतीत आता हायकोर्ट मॅनेज झालं म्हणतील. कोर्टावर सुद्धा आरोप करायला भेईनात हे की कोर्ट मॅनेज झालं. हां, त्यांच्यासारखा लागला निकाल की मग नाही. मग भारतामध्ये अजून लोकशाही जिवंत आहे, अजून न्यायदेवता जिवंत आहे, परंतु निकाल विरोधात गेला की कोर्ट मॅनेज झालं. निकाल विरोधात गेला की ई व्ही एम मध्ये घोळ झाला, हे ठरलेलं आहे. याला म्हणजे काही चॅलेंज नाही, याला याला पर्याय नाही. त्यांच्या त्यांच्या वृत्तीला आपण काहीही करू शकत नाहीत. आणि म्हणून ई व्ही एम मध्ये घोळ आहे म्हणणारे संविधान धोक्यात आलं म्हणतील आणि लाडक्या बहिणीच्या बाबतीत आता हायकोर्ट मॅनेज झालं म्हणतील. मनासारखं नाही झालं की काहींना न्यायालयाचं सुद्धा पटना झालंय. मनासारखं नाही झालं की काहींना न्यायालयाचं सुद्धा पटना झालंय आणि सत्ता त्यांच्याकडे नसली की त्यांना नेते असल्यासारखंच वाटणं झालंय. मनासारखं नाही झालं की न्यायालयाचं सुद्धा पटना झालंय आणि सत्ता त्यांच्याकडे नसली की नेता असल्यासारखंच वाटणं झालंय. बहिणीला दिलेली साडी चोळी ही ज्या भावांना पटत नाही, बहिणींना दिलेली अहो पंधराशे रुपये काय मामलं ते, हा तुमचे पुड्यात जात असतील महिन्यामध्ये, पंधराशे रुपये चहा पाण्यात जाते. म्हणून मी साडी चोळी शब्द वापरलाय. बहिणीला दिलेली साडी चोळी ही ज्या भावांना पटत नाही त्या भावांना कारभारी म्हणून जनता स्वीकारील असं वाटत नाही.
देव जाणे, परंतु मला असं वाटतंय. आणि म्हणून आजची ही माझी वात्रटिका, कविता, काव्य आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.